नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, पाकिस्तानच्या छातकाळात शेवटी भारताच्या मिसाईल जाऊन घुसल्या, लक्षात घ्या. आणि हा दिवस येणारच होता, परंतु घाई कशाची? भारताची संस्कृती, भारताची माणुसकी हवाई सैन्याने अशी दाखवली मित्र हो की पाकिस्तानच्या सैन्यावर हल्ला फक्त चढवलाच नाही, तर पाकिस्तानातील सामान्य जनतेला अजिबात टार्गेट केलं नाही, तर भारतीय सैन्याने टार्गेट केलं दहशतवाद्यांच्या कॅम्पवर. फक्त दहशतवादी टार्गेट. काल मध्यरात्रीनंतर ठीक एक ते दीड वाजताच्या सुमारास पाकिस्तानात एकूण नऊ ठिकाणी, एक दोन नव्हे, जवळपास सात ते नऊ ठिकाणी भारताने मिसाईल ठोकल्या आणि त्या एकाच वेळी एकाच वेळी कोणत्या नऊ मिसाईल एकूण सात ठिकाणच्या मदरशांवर जाऊन धडकल्या ते लक्षपूर्वक ऐका. नंबर एक मुजफ्फराबाद, नंबर दोन कोटली, नंबर तीन गुलपूर, नंबर चार भिंबर, नंबर पाच सियालकोट, नंबर सहा मुर मुरदके, नंबर सात बहावलपूर. अशा एकूण नऊच्या नऊ मिसाईलने या सात मदरशांना जमीनदोस्त केले, धराशायी केले. जवळपास नव्वद आतंकवादी या हल्ल्यात मारल्या गेले अशी माहिती आहे. या सर्व बातम्या आपण आज पहाटेपासून ऐकत असाल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, भारतीय सेनेवर गर्व करण्याची यातली कुठली नेमकी गोष्ट आहे ते लक्षात घ्या. मुख्य आहे ते आपल्याला कदाचित ठाऊक नसेल, जी महत्वाची गोष्ट आहे. अनेक लोक पक्ष प्रतिपक्ष अशा वेळी आपल्या देशात आरोप प्रत्यारोपाचे राजकारण करतात, हा भाग वेगळा आहे असो, परंतु narendramodi आणि रक्षामंत्री यांनी ज्या दिवशी सेनेला खुली सूट दिल्याच्या बातम्या आपण ऐकल्या त्याच दिवसापासून तीनही सेना तीनही सेना प्रमुखांची बुद्धी अगदी पणाला लागली होती. इकडे भारतात आज दिनांक सात मे रोजी, लक्षात घ्या, वेगवेगळ्या राज्यात mockdrill होणार mockdrill होणार होतं. अर्थात युद्ध सुरू झाले तर सामान्य जनतेने, नागरिकांनी कोणकोणती काळजी घ्यावी याची अर्थात रंगीत तालीम, म्हणजेच त्याला mockdrill म्हणतात. इकडे mockdrill सुरू होणार म्हणून पाकिस्तानला वाटलं सध्या भारत फक्त तयारीत आहे, भारताची फक्त तयारी सुरू आहे हे पाकिस्तानला वाटलं आणि त्यांना वाटलं की पिक्चर तो अभी बाकी आहे असं समजून पाकिस्तान अगदी बिनधास्त होता, झोपेत होता. हीच नेमकी संधी साधून, चातुर्याने, बुद्धी चातुर्याने संधी साधून भारताने पाकिस्तानला झोपेतच ठेचलं.
आणि तेही मध्यरात्री पाकिस्तानला झोपेतच भारताने असा दणका दिला. दणका इतका भयंकर होता मित्र हो की पाकिस्तानला काही वेळ तर कळलंच नाही की नेमकं होत काय आहे. एकाच वेळी पळापळ सुरू झाली. त्यांच्या मस्जिदीच्या भोंग्यावरून आरडाओरडा सुरू झाला, सूचना देण्या देण्यात आल्या आणि फटाफट ती मदरसे रिकामे करण्यासाठी लोकांची पळापळ सुरू झाली, धडपड सुरू झाली. परंतु भारतीय बुद्धीचा निशाणा त्यापूर्वीच पाकिस्तानच्या छातकाळात थेट जाऊन बसला. याला म्हणतात आमचे जवान, आमचं सैन्य. आमच्या भारतीय सैन्यावर जेवढं गर्व करावं तेवढं मित्र हो कमीच आहे. पहिल्याच ट्रेलरमध्ये अख्ख्या जगाला एक संदेश देखील गेला गेला लक्षात घ्या. अख्ख्या जगाला सकारात्मक संदेश पोहोचला. तो कोणता की भिकारड्यांनो, आमच्यात युद्धाचे वेळी देखील माणूसपण आहे, माणुसकी आहे. माणुसकी या अर्थाने की आम्ही तिथल्या सामान्य जनतेला अजिबात सध्या टार्गेट केलेलं नाही, तर ज्यांनी आमच्या सव्वीस भारतीय बहिणींच्या कुंकवाला ज्यांनी पुसलं त्याच आतंकवाद्यांच्या कॅम्पला प्रथम भारतीय सैन्याने टार्गेट केलं. फक्त आतंकवादी. जवळपास एकशे वीस किलोमीटर पर्यंत हवेतून मिसाईल पाकिस्तानात पोहोचलं. म्हणून यावेळी एक संदेश आणखी आपण द्यायला पाहिजे किंवा एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की हे उदाहरण आहे खूप मोठं. विज्ञानापेक्षा काहीच मोठं नाही. सर्वात ग्रेट काही असेल तर ते सायन्स आहे, हे लक्षात घ्या. कशामुळे? एकीकडे मिसाईल उडवण्याची बहादुरी तर आहेच, प्रश्नच नाही, सैन्याला मानलंच पाहिजे. शेवटी त्या मिसाईलला ऑपरेट करणारे सैन्याचे हातच असतात, हे लक्षात घ्या. परंतु दुसरी बाजू लक्षात घ्या, परंतु त्या मिसाईलची सेटिंग किंवा त्या मिसाईलची प्रोग्रामिंग किती परफेक्ट आणि शिस्तबद्ध असते ते आधी लक्षात घ्या. पाकिस्तानात जाऊन अनेक इमारतींच्या घोळक्यात नेमकी तीच इमारत, ज्या इमारतीला, ज्या बिल्डिंगला टार्गेट केलं आहे सैन्याने, तीच इमारत मिसाईल कशी उडवते बघा. जीपीएस सिस्टीम आपल्याला माहिती असेल, जी सिस्टीम सॅटेलाइटवरून ऑपरेट होत असते. अर्थात त्या मिसाईलमध्ये त्या इमारतीचे ठिकाण आणि त्या इमारतीचा सॅटेलाइटवरून प्राप्त झालेला फोटोग्राफ, त्या शहराचे आणि नेमक्या त्याच इमारतीचे, पाच सहा इमारती असेल किंवा पंधरा वीस इमारती असेल तर त्याच नेमक्या इमारतीचे मिसाईल स्पॉटपासूनचे परफेक्ट अंतर, मिसाईल जिथे ठेवली आहे त्या स्पॉटपासूनचे परफेक्ट अंतर एकदा मिसाईलच्या प्रोग्रा प्रोग्रामिंगमध्ये सेट केले की तेवढ्याच अंतरावर पाहिजे त्याच इमारतीवर मिसाईल जाऊन थेट धडकते आणि त्या इमारतीचे अक्षरशः तुकडे तुकडे होतात. माणसं कुठून जिवंत राहणार? या निमित्ताने भारताना भारताने जगाला संदेश हा दिला आहे की ज्यांनी पहलगामवर हल्ला चढवला त्या विधवा बहिणींना न्याय देण्याची पहिली पायरी भारताने काल मध्यरात्री पूर्ण केली. मित्र, पाकिस्तानात जिकडे तिकडे सध्या अफरातफरी माजली आहे, अफरातफरी सुरू झाली आहे. चीनने देखील पाकिस्तानला यावेळी मदत न करण्याचे ठरवले आहे, हे लक्षात घ्या. यावेळी भारतीयांना एकच सांगावे वाटते, आपण राजकारणाला यावेळी बाजूला सारून आपल्या देशासोबत, आपल्या सरकारसोबत त्यांच्या पाठीशी असलं पाहिजे. आपल्या सरकारला, आपल्या सैन्याला किंवा आपल्या प्रशासनाला सहकार्य करणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. यावेळी प्रशासनाकडून भारतीय नागरिकांना या युद्धजन्य परिस्थितीत ज्या ज्या सूचना येत असतील त्याचे काटेकोर पालन भारतीयांनी करायला पाहिजे. पाहिजे तसा शिस्तबद्ध आपला देश नाही हे तुम्हाला माहिती आहे आणि हे सर्वांना नम्र विनंती आहे की आपण या सूचनांचं पालन वेळोवेळी केलं पाहिजे. असो, तुर्तास ही मोठी बातमी, तुर्तास थांबतो. यापुढील नवनवीन अपडेट बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल मित्र हो तर आधी सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.